दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. दिनांक 1 मे 2024 रोजी बायजाबाई जेऊर या ठिकाणी श्री गोविंद प्रभू मंदिराचे उद्घाटन आणि कलशारोहण समारंभ, त्याचबरोबर श्री पंचावतार उपहार महोत्सव या ठिकाणी पार पडला. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडला आणि त्या दिवशी एक व्याख्यान झालं तपस्विनी मीराताई मानेकर यांचं. त्यांनी आपल्या व्याख्यानातून एका लहान मुलीच्या आणि तिच्या आईच्या एका सुंदर प्रसंगातून परमेश्वर चक्रधर स्वामी मंदिरातून आपल्या घरी कसे आणायचे हे या व्याख्यानातून त्यांनी अतिशय सुंदरपणे दाखवून दिलं आणि या व्याख्यानातून अनेक भाविक अतिशय भावूक झाले. ते व्याख्यान कसं होतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला, दंडवत प्रणाम.